ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग पहिला या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील प्रकरण दुसरं, स्वामी माधवनाथ साधकांच्या मेळाव्यात, याचा भाग सातवा. 1981 साली हे विचारलं गेलंय. संकटाच्या वेळी ध्यानाचा फारसा उपयोग न होता नाम घेऊनच परमेश्वराला मदतीसाठी हाका मारायला पाहिजेत ना? स्वामी म्हणतात हो, संकटातून वाचवण्यासाठी परमेश्वराचं नामच घ्यायचं, त्याचा धावा करून त्याला हाका मारायच्या आणि संकटातून वाचवण्यासाठी त्याची प्रार्थना करायची. हे सर्व नामानंच होतं. अशा वेळी ध्यानाचा काही फायदा नाही. पुढचा प्रश्न, नातीच्या गंभीर दुखण्यात मला हे विशेष करून जाणवलं. त्यावेळी आपण तर काही करू शकत नाही, नुसतं पाहत राहायचं. डॉक्टर काही काही उपचार करत राहतात. आपण रोग्याजवळ डोळे मिटून बसलं की ध्यान सुरू व्हायचं. पण लगेच लक्षात यायचं की इथं सोहमबोधाचा काही उपयोग नाही, त्याला हाकाच मारल्या पाहिजेत. स्वामी म्हणतात बरोबर, कारण परमेश्वर सर्व सत्ताधारी आहे, सारं ब्रह्मांड तोच हलवतो, त्याला अशक्य असं काही नाही. तेव्हा अशा वेळी त्याला आळवणं हेच बरोबर. तो कोणाच्या तरी रूपानं समोर येऊन उभा राहतो, काम होऊन जातं. अर्थात एखाद्या वेळी हाका मारूनही तो आला नाही, काम झालं नाही, तर मात्र आपण परमेश्वरावर रागावता कामा नये. कारण आपलं प्रारब्ध जर आड येत असेल तर परमेश्वर काय करणार? मग जे घडेल ते आनंदानं सहन करायचं. स्वामी पुढे म्हणतात, कधीही मृत्यू येणार हे लक्षात ठेवावं. आपण अखंड आहोतच असं धरून माणसाचे सगळे व्यवहार चाललेले असतात. फार विश्वास असतो आपला आपल्या देहावर. त्यानंतर प्रश्न असा आहे, पण आपण सारखं जाणार म्हटलं तर व्यवहार करणं कठीण होईल. त्यावर स्वामी म्हणतात, त्याचं स्मरण पाहिजे म्हणजे आपोआप आपल्यात नम्रता येते, सद्भाव येतो. त्याचं फार मोठं महत्त्व आहे, कारण आपल्या देहाचा खरंच भरवसा नाही.
एखादा 60-70 वर्ष जगला म्हणून आपण तेवढे जगणार असं कुणालाही सांगता येणार नाही. परवाच एक हकीकत कळली. 28 वर्षाचा मुलगा, सात्विक, निर्व्यसनी, पण आता त्याला डायलिसिसवर जगावं लागतंय. काळा ठिक्कर पडलाय. खूप श्रीमंती आहे, पण कोणत्या क्षणी जाणार हे सांगता येत नाही. म्हणून सर्वांशी चांगलं वागावं. आपण जोपर्यंत जगात आहोत तोपर्यंत दोन शब्द गोड बोलावेत. मरणाचं स्मरण असेल त्याच्यात हे आपोआप येतं, पण मरणाचं स्मरण नसेल तर मात्र गुरमीत असतात. कारण एवीतेवी जायचं आहे ना, असा विचार बरोबर नाही. जायचं खरं, पण काही चांगलं करून जायचंय. 16 डिसेंबर 1982 साली विचारला गेलेला हा प्रश्न सकाळी सत्संगात एका व्यक्तीनं प्रवास वर्णन वाचून दाखवलं. भाषा सुंदर होती, पण बुद्धी पूर्वग्रह दूषित, त्यामुळे काही व्यक्तींवरचा राग स्पष्ट दिसत होता. हा द्वेष मत्सर का कुणास ठाऊक, प्रत्येकाची प्रकृती. दुपारी भोजनाच्या वेळी हाच विषय निघाला. तेव्हा स्वामी म्हणाले, संतांना हाच अनुभव असतो, सर्वांचं सारखं लक्ष असतं. भोजनाच्या वेळी अचानक परगावचे एक गृहस्थ आले. स्वामी पुढे म्हणतायत, म्हणून आता मी विचार करतोय की घरी राहायचंच नाही. दुसरी जागा आहे, स्वतंत्र ब्लॉक आहे, 4-8 दिवसात तो तयार होईल, तिथं राहायचं. काल रात्री 2 वाजेपर्यंत झोप नाही. कार्यक्रम 12 वाजता संपला. नंतर आईची गडबड चालू होती. दिवसासारखी माणसं, मंगळवारी मौन, तरी सारखी माणसं काहीतरी निमित्त काढून येतात. दर्शनाचं निमित्त, तीर्थ घ्यायचं निमित्त, मग हळूच खोलीत डोकवायचं. मी दिसलो की नुसता नमस्कार करू का असं विचारायचं, मग नाही म्हणता येत नाही. या कुणी सरलाताईंकडे काम काढून येतं. म्हणजे काय, सारखी माणसं आहेतच. म्हणून आठवड्यातून 2 दिवस एकांतात राहायचं, रात्री देखील. नाहीतर सारखी वर्दळ चालू, विश्रांती नाही. आता जे सांगायचं समजवायचं होतं ते सर्व झालंय. प्रवचनं झाली, सत्संग झाले, सारं झालं. आता जरा मला माझं पाहू दे. इथं मी नसलो म्हणजे प्रश्न मिटला. मी असलो की माणसं येत राहणार. म्हणून ठरवलंय इथं राहायचंच नाही, तिकडं राहायचं आणि तिकडं कोणीही यायचं नाही, पूर्ण बंदी, अगदी एकांत.
त्याच्यानंतर हा प्रश्न आहे, तुम्हाला जे योग्य आणि सुखाचं वाटेल ते करा, पण तोपर्यंत आम्हाला बोधावर येऊ द्या. स्वामी म्हणतात ते होईल, तुमचा काही प्रश्न नाही, तुम्हाला काळजी नको, तुमचं सर्व ठीक होईल, जे व्हायचं ते. मी परवाच एकीला कपाट उघडून दाखवलं मुद्दामच की सुषमाताईंनी किती कष्ट घेतले ते, टेप वह्या बघ. तेव्हा त्या विचारत होत्या की कुणाला लेखन देऊ नका असं स्वामींनी सांगितलंय, असं सुषमाताई म्हणत होत्या, ते खरं आहे का? मी म्हटलं हो, कारण त्यांनी एवढे कष्ट घेऊन जे लेखन केलंय ते इकडे तिकडे जाऊ नये. शारीरिक, मानसिक, बौद्धिक शक्ती तशी प्राणशक्ती असा उल्लेख येतो, ती शक्ती वेगळी असते का, ती काय करते? या प्रश्नावर स्वामींचं उत्तर असं, प्राणशक्ती म्हणजे कुंडलिनी शक्ती. ती जागृत झाली की आपलं सगळं जीवनच बदलून टाकते. मनाची, बुद्धीची शक्ती जागृत झालेली आपल्याला कळते. प्राणशक्ती आधी जागृत होत नाही, नुसते प्राण चालू राहतात. पण प्राणशक्ती ऊर्ध्वगामी होणं याचा अर्थ आपलं सर्व लक्ष परमेश्वराकडे वेधणं. आता या गृहस्थानी 30-32 वर्षांच्या या तरुणाचे जे विचार सांगितले ते शक्ती ऊर्ध्वगामी झाल्याखेरीज असे विचार या वयात येणारच नाहीत. 50व्या वर्षी देखील हे विचार येत नाहीत, पण त्या तरुणात आले हे चांगलं लक्षण आहे. प्राणशक्ती जागृत झाली की सगळ्या गोष्टींचं उन्नयन होतं. आपले विचार खूप निराळे होतात, मोठे व्यापक होतात. आपल्यापुरते मर्यादित विचार असतात, ते सगळ्यांसाठी होतात. प्राणशक्ती उलट झाली की पहिली गोष्ट विषयांचा छंद सुटतो. विषय विषयरूपानं स्फुरत नाहीत. विषय तो त्यांचा झाला नारायण असं होतं. म्हणजे नारायण हा तरी विषय होतो किंवा सर्व विषय नारायण स्वरूप होतात. कामक्रोध लोभ दंभ मोह मान अवघे नारायण रूप झाले. हे प्राणशक्ती उलट झाल्याचं लक्षण आहे. प्रत्येक व्यक्तीला या सर्व शक्ती साधनेनं मिळवणं शक्य आहे. 30 डिसेंबर 1982 अमृतबिंदूच्या पुनर्मुद्रणाचं काम चालू आहे. स्वामी म्हणतात, यात सोहमशी एकरूप असं म्हटलंय ना, तिथं सोहम बोधाशी म्हणा. नाहीतर कदाचित लोकांना असं वाटेल की सोहमशी म्हणजे तो श्वास जो असतो त्याच्याशी एकरूप असं वाटेल.
आज एवढंच, यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.